नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण खास रक्षाबंधनासाठी मौसूद अशी रव्याची बर्फी बनवतोय बघा. चवीला खूप छान लागते, अगदी मोजक्याच आणि घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. नक्की तुम्ही सुद्धा या प्रकारे ट्राय करून बघा, अगदी नो फेल रेसिपी आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा आपण बर्फी बनवण्यासाठी पाव कप तूप घेतलं आहे. तुम्ही याच्या ठिकाणी वनस्पती तूपसुद्धा वापरू शकता. वितळून घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 कप बारीक रवा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. 1 कप रव्यासाठी पाव कप तूप पुरेसं होतं. आता सुरुवातीला मीडियम गॅस करायचा आणि रवा छान असा गरम होऊ द्यायचा, मस्त भाजून घ्यायचा आणि नंतर स्लो गॅस करून आपल्याला एक 5 ते 6 मिनटं रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. रवा व्यवस्थित भाजून घेतला तर बर्फीला चव छान येते, त्यामुळे रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. इथं बघा आपण एक 4 ते 5 मिनटं रवा छान असा स्लो गॅसवरती भाजून घेतला आहे. कलर थोडासा चेंज झाला आहे, जास्त पण नाही. आता त्यामध्ये आपल्याला पाव कप साय टाकून घ्यायची आहे दुधावरची. साय नसेल ना तर तुम्ही पाव कप दूधसुद्धा वापरू शकता. थोडं थोडं टाकत अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामुळं आणखी बर्फीची चव थोडीशी छान लागते. मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे दूध पावडर टाकून घ्यायचे बघा. एक 10 रुपयाचं पॅकेट मिळतं ते वापरलं तरीसुद्धा चालेल. याच्यामुळं बर्फी चवीला आणखी छान लागते. नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता याला साईडला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. याच्यासाठी पाक बनवून घ्यायचा आहे. तर 1 कप रव्यासाठी इथं बघा मी 0.75 कप साखर घेतली आहे आणि साखरेच्या निम्मं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. साखर बुडेल इतपत थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही याच्याऐवजी 1 कपसुद्धा साखर वापरू शकता, परंतु कमी मीडियम गोड आवडत असेल तर 0.75 कप साखर पुरेशी होते. मोठ्या गॅसवरतीच पाकाला उकळी येऊ द्यायची आणि नंतर एक स्लो गॅस करून फक्त 2 मिनटं पाक शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. पटकन हा पाक बनवून तयार होतो. मोठ्या गॅसवरती उकळी आणायची आणि नंतर एक 2 मिनटं शिजवून घ्यायचा. गॅस बंद करायचा आणि चेक करून बघायचं. बघा अशा प्रकारे तार बनते आपली, परंतु तार तुटते. आपण गुलाबजामुनला कसा बनवतो पाक तसाच पाहिजे आपल्याला. तर इथं बघा अशा प्रकारचा पाक हवा आहे आपल्याला. आता पाक बनवून तयार झाला आहे. आता कढईमध्ये आपल्याला पाक ओतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस सुरू करायचा आणि स्लो गॅसवरती प्रोसेस करून घ्यायची आपल्याला. पूर्णपणे पाक टाकून घ्यायचा आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा एक 2 ते 3 मिनटं आपल्याला मिश्रण अशाच प्रकारे मिक्स करत सतत हलवत शिजवून घ्यायचं आहे.
मस्त असा गोळा तयार झालाय बघा. फक्त 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचं, याच्यापेक्षा पण जास्त वेळ अजिबात शिजवू नका. तर इथं मस्त असं आपलं शिजवून तयार झालंय मिश्रण. आता ज्याच्यामध्ये तुम्हाला बर्फी काढून घ्यायची ना, सेट करायची ना, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. चौकोनी ट्रे वगैरे असेल तर खूप छान बर्फी निघते. तर इथं मी एका प्लेटला तेल लावून घेतले बघा, सॉरी तूप लावून घेतले. तूप तेल काही वापरू शकता. आता त्यामध्ये आपण जे बर्फीचं मिश्रण बनवून घेतले ना ते टाकून घ्यायचं. आता पूर्णपणे बर्फी आपल्याला एकसारखं मिश्रण करून घ्यायचं आहे बर्फीचं. अशा प्रकारे जर तुमच्याकडे स्पॅच्युला असेल ना मंडळी तर याच्याने अजिबात चिकटत नाही अजिबातसुद्धा. हा नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीला किंवा फुलपात्र किंवा ग्लासला तूप लावून घ्यायचं खालच्या साईडने आणि त्याने एकसारखं करून घ्यायचं. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं छान असं एकसारखं बनवून तयार झालं आहे. एक 5 मिनटं असंच ठेवून द्यायचं आणि मिश्रण थोडंसं कोमट झालं की तिला अशा प्रकारे आपल्याला बर्फी कट करून घ्यायची आहे. कुठल्याही आकारामध्ये कट करू शकता, डायमंड आकारामध्ये सुद्धा तुम्ही ही बर्फी कट करू शकता, ती सुद्धा खूप छान दिसते. वरतून हवं तर तुम्ही अशा प्रकारे काजू लावू शकता. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ते सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. बर्फी अशीही चवीला खूपच छान लागते. नंतर लगेचच आपल्याला कडा सोडवून घ्यायच्या आणि बर्फी कट करून घ्यायचे बघा. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये ही बर्फी बनवून तयार होते. नक्की ट्राय करून बघा. थंड झाल्यावर आणखी खुसखुशीत होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.